नागपूरमधील ओबीसी महासंघाचे साखळी उपोषण सहाव्या दिवशी मागे, बारा मागण्या मान्य, मंत्री अतुल सावेंची मध्यस्थी फळाला. एकीकडे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण सुरू केलं होतं, तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे संविधान चौकात बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वात गेल्या सहा दिवसांपासून साखळी उपोषण सुरू करण्यात आलेलं होतं. आज मंत्री अतुल सावे यांनी उपोषणस्थळी भेट दिली. ओबीसी समाजाच्या चौदा मागण्यांपैकी बारा मागण्या सरकारने मान्य केल्याची माहिती अतुल सावे यांनी दिल्यानंतर बबनराव तायवाडे यांनी अखेर उपोषण मागे घेतले. अतुल सावे यांनी म्हटले की ओबीसी आरक्षणाला गदा येणार नाही याची काळजी घेतली आहे. शेतकऱ्यांचे अतिवृष्टीने जे नुकसान झाले त्यावर प्रक्रिया सुरू केलेली आहे. ओबीसी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा विषय आम्ही अर्थ मंत्रालयाकडे पाठवलेला आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाने आपल्या एकूण चौदा मागण्या मांडलेल्या आहेत. ओबीसी वसतिगृहासाठी नागपूरमध्ये दोन इमारती उपलब्ध करून दिल्या जाण्याचा निर्णय झालेला आहे. ओबीसी आर्थिक विकास महामंडळाच्या मागण्यांबाबत आम्ही सकारात्मक आहोत. अठरा महामंडळ तयार केलेले आहेत. पाच पाच कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे. आत्ता पन्नास पन्नास कोटी निधी प्रत्येक महामंडळाला देणार आहोत. जिल्ह्याच्या ठिकाणी ओबीसींसाठी अभ्यासिका सुरू करू. महामंडळांना एक हजार कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध होणार आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या बारा मागण्या आज सरकारने मान्य केल्या आहेत. आता आपण आपले उपोषण मागे घ्यावे अशी विनंती मंत्री अतुल सावे यांनी बबनराव तायवाडे यांना केली आहे. यानंतर बबनराव तायवाडे यांनी उपोषण थांबवल्याची घोषणा केली. दरम्यान एक महिन्याच्या आत ओबीसींच्या सर्व मागण्यांचे आदेश शासन आदेश काढले जाईल असे आश्वासन अतुल सावे यांनी दिलेलं आहे.
मी आत्ताच सांगितलं की ज्या चौदा मागण्या माननीय तायवाडे साहेबांनी दिल्या होत्या त्यातल्या जवळजवळ बारा मागण्या या आमच्या डिपार्टमेंटशी रिलेटेड असल्यामुळे त्या आम्ही नक्कीच मंगळवारी त्या बैठकीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना बोलून, सेक्रेटरीजना बोलून त्याचे जी आर काढायचा पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू. एक महिन्याच्या आत त्यांना त्यांचे सगळ्या ज्या मागण्या आहेत त्याचे जी आर काढून द्यायचा प्रयत्न करू. आणि ऑलरेडी तायवाडे साहेबांनी शेतकऱ्यांचे विषय असतील, विद्यार्थ्यांचे विषय असतील, असे अनेक विषय त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, महाज्योतीचे विषय आहेत. या सगळ्यामध्ये आवर्जून लक्ष, एक दोन विषयामध्ये जे कॅबिनेट समोर जायचे विषय आहेत ते नक्कीच कॅबिनेट समोर घेऊन त्याची मान्यता घेऊन त्या सगळ्यांना आम्ही नक्कीच न्याय देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
छगन भुजबळ आणि काही ओबीसी.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार माननीय मंत्री अतुलजी सावे, माननीय आमदार डॉक्टर परिणय फुके, आमदार धरमसिंग ठाकूर यांच्या नेतृत्वामध्ये माजी खासदार डॉक्टर महात्मे साहेब शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं. आपल्या समोर आम्ही आमच्या चौदा मागण्या वाचून दाखवल्या. माननीय मंत्री महोदयांनी त्याच्यावरती उत्तर दिलं आणि आम्हाला आश्वस्त केलं की येत्या मंगळवारी मुंबईला बैठक घेऊन एक महिन्याच्या आत त्यापैकी बारा मागण्यांचे शासन निर्णय आम्हाला ते देतील आणि ज्या उर्वरित दोन मागण्या आहेत त्याच्यावरती मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेऊन त्यासुद्धा पूर्ण करायचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याबद्दल मी स्वतः आमच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सर्व पदाधिकारी, हितचिंतक हे समाधानी आहेत आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांचे, मंत्री महोदयांचे, सर्व मान्यवरांचे आभार प्रदर्शित करून आम्ही हे आंदोलन या ठिकाणी थांबवतो आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.